नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
नमस्कार. बापर्डे गायकवाडवाडीत बिबट्याचा शिरकाव, एका कुत्र्याला केले भक्ष्य, नागरिकांमध्ये घबराट. देवगड तालुक्यातील बापर्डे गायकवाडवाडी ग्रामपंचायत नजीक श्री सुनील मधुकर कदम यांच्या घरासमोरील खळ्यात दोन जुलै रोजी मध्यरात्री अडीचच्या सुमारास बिबट्याचे आगमन होऊन नजीक असलेल्या छोट्या चारचाकी टेम्पोखाली बसलेल्या कुत्र्यांना भक्ष्य करण्यासाठी आलेल्या बिबट्याला प्रतिकार करणाऱ्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला आणि एका कुत्र्याला आपल्या जबड्यात पकडून पलायन केले. अन्य दोन कुत्र्यांनी भुंकून प्रतिकार केला. हा सर्व प्रकार घरमालकाच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून भरवस्तीत आलेल्या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याचा वन विभागाने तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad. धन्यवाद.